नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे हरवलेली वेळ. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. राहुल एक सॉफ्टवेअर इंजिनियर होता. एका शनिवारी संध्याकाळी काम आटपून तो आपल्या गावी जायला निघाला. त्याच्या घरापर्यंत पोहोचण्यासाठी साधारण 1 तासाचा रस्ता होता, पण त्या रात्री तो प्रवास त्याच्या आयुष्याला कायमचं बदलून टाकणारा होता. रात्री 9 वाजता त्याने आपली गाडी पुण्याहून सुरू केली. रस्ता शांत होता, फक्त तुरळक वाहनं ये जा करत होती. गाडीत मंद संगीत सुरू होतं आणि तो सहज गाडी चालवत होता. पण साधारण 10 वाजता पोहोचण्याची अपेक्षा असतानाही जेव्हा त्याने घराजवळ गाडी थांबवली तेव्हा घड्याळात सकाळचे 4 वाजले होते. राहुल गोंधळून गेला. एका तासाच्या प्रवासात 6 तास कसे गेले? तो गाडीच्या स्टीअरिंगवर हात टेकवताच त्याच्या मनगटावर एक खोल ओरखडा जाणवला. बाजूच्या आरशात पाहिलं तर चेहऱ्यावर सूज आणि कपाळावर चटकन भरून न येणारी गूढ जखम होती. तो घरात घाईने शिरला. त्याच्या डोक्यात काही आठवणी धुसर होत्या, पण तो काहीच लक्षात आणू शकत नव्हता. झटपट त्याने खिशात हात घातला आणि एक अनोळखी माणसाचं ओळखपत्र त्याच्या हातात होतं. त्या कार्डावर नाव होतं विजय शिंदे, मृत्यू 16 फेब्रुवारी 2024. राहुल दचकला. ही व्यक्ती कोण आणि त्याच्या खिशात हे ओळखपत्र कसं आलं? त्याने इंटरनेटवर विजय शिंदे याबद्दल शोध घेतला. काही वेळातच त्याला बातमी मिळाली. विजय शिंदे, वय 39, याचा एका दुर्दैवी अपघातात मृत्यू. त्याच्या गाडीला जोरदार धक्का बसून ती दरीत कोसळली. मृतदेह अद्याप सापडलेला नाही. ही बातमी फेब्रुवारी 16ची होती. राहुलने झरझर कॅलेंडर पाहिलं. आजची तारीखही 16 फेब्रुवारीच होती. त्याचा श्वास अडकला. तो अपघात आजच झाला होता आणि त्याचं घड्याळही 6 तास पुढे गेलं होतं. म्हणजे त्याचं या प्रकरणाशी काहीतरी नक्कीच कनेक्शन होतं. राहुल घाबरला होता, पण मग त्याच्या मनात अस्पष्ट चित्र उमटू लागली. एक अंधारलेला रस्ता, एका कारचा अपघात, एखाद्या माणसाचा धक्का गाडीला बसणं, एखाद्या व्यक्तीच्या असहाय्य किंकाळ्या. अचानक त्याला आठवलं, त्यानेच रात्री एका व्यक्तीला रस्त्यावर पडलेलं पाहिलं होतं. तो थांबला होता, पण नंतर काय झालं? घडलेल्या घटनेचा अधिक शोध घेण्यासाठी राहुल त्या ठिकाणी गेला जिथून त्याने प्रवास सुरू केला होता.
काही अंतरावर त्याला टायरच्या घसटल्याच्या खुणा आणि रक्ताचे डाग दिसले. थोडे पुढे गेल्यावर त्याला झाडीत गाडीचे तुकडे दिसले आणि तिथे विजय शिंदेचा मृतदेह पडलेला होता. राहुलला जोरदार झटका बसला. त्या माणसाच्या खिशात काही कागदपत्र होती, ज्यावर त्याचं नाव आणि पत्ता होता. तेच ओळखपत्र त्याच्या खिशात कसं आलं? तेव्हाच त्याच्या लक्षात आलं, त्याने त्या माणसाला वाचवायचा प्रयत्न केला असावा, पण कदाचित त्याच्याच हातून त्याचा मृत्यू झाला असेल. तो मागे वळून निघणार तेवढ्यात त्याच्या कानात एक कुजबूज ऐकू आली.
मी अजून जिवंत होतो, पण तू मला एकटा सोडलंस.
राहुलने घाबरून मागे पाहिलं. माणसाचा मृतदेह तसाच होता, पण एक सावली हळूहळू त्याच्या दिशेने येत होती. राहुल घाबरून गाडीत बसला आणि वेड्यासारखा तिथून निघाला. तो घरी पोहोचला, कपडे बदलले आणि खिशात हात घातला. ओळखपत्र तिथे नव्हतं. जणू काही ते कधीच नव्हतं. तो वेड्यासारखा कपाट, बॅग आणि कारमध्ये शोधू लागला, पण ते कार्ड कुठेच नव्हतं. राहुलने ठरवलं की ही गोष्ट कुणालाही सांगायची नाही. पण दुसऱ्या दिवशी विजय शिंदेच्या घरून एक फोन आला. फोनवरून एक स्त्री बोलत होती.
सर, तुम्ही विजयच्या अपघाताच्या ठिकाणी आहात असं कुणीतरी पाहिलं होतं. कृपया पोलीस स्टेशनमध्ये यायला हरकत नाही ना?
राहुलच्या तोंडून शब्द फुटत नव्हते, कारण त्याने त्या रात्री कोणालाही भेटलेलं नव्हतं. त्या 6 तासात नक्की काय घडलं? राहुल शिंदेला मदत केली होती का? त्याने विजयला मृत्यूच्या क्षणी एकटा सोडून दिलं होतं का? की विजयचा आत्मा त्याच्याकडून सत्य उघड करून घेत होता? कोणतंही उत्तर स्पष्ट नव्हतं. पण एक गोष्ट मात्र खरी, राहुल कधीच तो हरवलेला वेळ विसरू शकला नाही. राहुलला विजयच्या घरून आलेला फोन अजूनही कानात घुमत होता. फोन ठेवताच त्याच्या हृदयाची धडधड वाढली. आता काय करायचं? पोलीस स्टेशनला जावं की सगळं विसरून जावं? राहुल थोडा वेळ गप्प बसला, पण मग त्याच्या मनात एक विचार चमकून गेला. त्याने त्या ठिकाणी काहीच केलं नव्हतं, मग कोणीतरी त्याला तिथे पाहिलं कसं? तो थोडा शांत होऊन गाडीच्या दिशेने वळला, पण गाडी जवळ जाताच त्याच्या हृदयात धस्स झालं. गाडीच्या दरवाजावर सुकलेलं रक्त होतं आणि त्याच्या सीटवर एका पांढऱ्या कागदावर काहीतरी लिहिलेलं होतं. सोडून गेलास, आता माझी जागा तुझी. राहुल घाबरून मागे वळला. आरशात एक चेहरा स्पष्ट दिसत होता, विजयचा. तेवढ्यात गाडीची लाईट्स आपोआप सुरू झाली. म्युझिक सिस्टममध्ये एक अस्पष्ट आवाज ऐकू आला. राहुल, त्या रात्री मी अजून जिवंत होतो, पण तू मला तिथेच मरू दिलंस. आता तुझाही शेवट त्या ठिकाणीच होईल.
राहुलने घाबरून गाडी सुरू केली आणि वेड्यासारखा त्या ठिकाणी पोहोचला जिथे अपघात झाला होता. त्या रस्त्यावर पोहोचताच त्याने जोरात ब्रेक लावला, कारण समोर एक माणूस उभा होता. तोच विजय शिंदे होता. राहुल किंचाळला आणि त्याने डोळे घट्ट मिटले. पण जेव्हा त्याने ते उघडले, तो पुन्हा रस्त्यावर एकटाच उभा होता. गाडी गायब होती. सगळी दुनिया शांत होती आणि वेळ तसेच 4 वाजताच थांबलेली होती. राहुल त्या रात्रीनंतर कधीही परत आला नाही. त्याच्या गाडीसोबत तोही गायब झाला. पोलिसांनी त्याचा शोध घेतला, पण काहीही सापडलं नाही. फक्त त्या ठिकाणी एक नवीन ओळखपत्र सापडलं. राहुल देशमुख, मृत्यू 16 फेब्रुवारी 2024. ज्याप्रमाणे विजय अपघातात हरवला होता, त्याच्याच पद्धतीने राहुलही काळाच्या गर्तेत निघून गेला. आता पुढचा प्रवासी कोण? मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.